6 वाजेपर्यंत मोर्चास्थळ रिकामे करा असे आदेश मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठाने दिलेत. मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठानं सुमोटो याचिका दाखल केली होती. मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतील आंदोलकांना फडणवीस सरकारने कुठेही मज्जाव केला नव्हता. मुंबई जाम झाली तरी कुठल्याही आंदोलकाला हात लावला नव्हता. तरी सुद्धा मुंबईतील आंदोलन चिघळण्याचा धोका होता. पण शेवटी मुंबई उच्च न्यायालयानेच मुंबई रिकामी करण्याचे आदेश दिले होते आणि त्याचप्रमाणे नागपूरमध्येही सरकारने कुठेही आंदोलकांना हटकलं नाही. परिणामी आंदोलकांनी नागपूर शहर जाम केलं, 4 महामार्ग बंद पाडले, रेल्वे रोको करण्याचा प्रयत्न केला आणि मग यावर नागपूर खंडपीठाने सुमोटो याचिका दाखल करून घेतली आणि मग मोर्चा स्थळ 6 वाजेपर्यंत पूर्णपणे रिकामे करण्याचे आदेश दिले. त्यामुळे बच्चू कडूंचं आंदोलन हाताळतानाही जरांगे पाटील आंदोलनाचा पॅटर्न रिपीट केल्याची चर्चा आहे. कसं झालं, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी बच्चू कडूंनी पुकारलेल्या आंदोलनामुळे नागपूर शहरात अभूतपूर्व कोंडी झाली होती. जोपर्यंत कर्जमाफीचा आदेश काढला जात नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहील असा निर्धार बच्चू कडू आणि आंदोलकांनी बोलून दाखवला होता. त्यामुळे मंगळवारपासून नागपूर जिल्ह्यातील वाहतूक व्यवस्था खोळंबली होती. शेकडो वाहनं अडकून पडली आहेत. याची उच्च न्यायालयानं तातडीनं दखल घेऊन आजच सायंकाळी 6 वाजेपर्यंत आंदोलन स्थळ रिकामे करण्याचे आदेश दिले. आदेशामुळे नागरिकांना दिलासा मिळाला असला तरी कडू मात्र यावर काय भूमिका घेतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. दरम्यान बच्चू कडूंनी न्यायालयाच्या आदेशाविषयी बोलताना पत्रकारांनी ज्यावेळी त्यांना याबाबत विचारणा केली त्यावेळी कोर्टाची ऑर्डर कॉपी आपल्याला अजूनही मिळालेली नाही आणि तिकडे 6 वाजेपर्यंत संपूर्ण आंदोलन स्थळ खाली करा असे आदेशात नमूद असून या आदेशाची माहिती बच्चू कडूंना प्रत्यक्ष ईमेल आणि व्हॉट्सॲपच्या माध्यमातून देण्याचे सुद्धा मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठानं दिलेल्या आदेशात नमूद करण्यात आलंय. पण जनतेचा मान ठेवल्याशिवाय राहणार नाही असं सुद्धा बच्चू कडूंनी म्हटलंय. तरी आशिष जायस्वाल यांच्या शिष्टाई आधी आणि सरकारचे प्रतिनिधी चर्चेला येण्याआधीच मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठानं सुमोटो याचिका दाखल करत बच्चू कडूंच्या आंदोलनाला एक प्रकारे थांबवलेलं दिसतंय. पण आता कोर्टाचा आदेश मांडला तरी जरांगेंप्रमाणेच बच्चू कडू शेतकऱ्यांसाठी, दिव्यांग बांधवांसाठी त्यांच्या पदरात नेमकं काय यश मिळवून देतात, सरकारकडून त्यांच्या पदरी काय मिळवून देतात हे पाहणं मात्र महत्त्वाचं असणार आहे. विशेष म्हणजे दिवाळीचा आठवडा संपताच सुरू झालेल्या बच्चू कडूंच्या आंदोलनाची आणि त्यामुळे निर्माण झालेल्या नागपूर शहरातील वाहतूक कोंडीची दखल ही स्वतःहून मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं घेतली होती. जनहित याचिका दाखल करून दिवाळीच्या सुट्ट्या असतानाही तातडीनं सुनावणी घेण्यात आली आहे. न्यायालयाच्या आदेशात संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आंदोलन स्थळ रिकामं करण्यास बच्चू कडूंना बजावण्यात आलंय. आदेशाची प्रत बच्चू कडूंना प्रत्यक्ष ईमेल आणि व्हॉट्सॲपवर पाठवण्यास सांगण्यात आलंय. या आदेशाच्या पालनाचा अहवाल गुरुवारी म्हणजे 30 तारखेला सकाळी 11 वाजेपर्यंत सादर करण्याचे निर्देश सुद्धा मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने नागपूर पोलिसांना दिलेत.
त्यामुळे खरं तर आता यावर नागपूर पोलिसांची काय भूमिका असेल, ते बच्चू कडू आणि इतर आंदोलकांची कशी समज काढतायत आणि तिथे जे शिष्टाईसाठी जाणार आहेत सरकारचे प्रतिनिधी म्हणून आशिष जयस्वाल आणि इतर जे शिष्टमंडळ आहे ते बच्चू कडू आणि तिथल्या आंदोलकांची कशी समज काढतायत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. खरं तर बच्चू कडूंच्या आंदोलनात हजारो लोक सहभागी झालेत. जवळपास 500 ट्रॅक्टर घेऊन बच्चू कडू स्वतः आलेत. राज्यातील विविध जिल्ह्यातून त्यांचे कार्यकर्ते आणि शेतकरी गाड्या घेऊन आंदोलनात सहभागी झालेत. त्यामुळे मंगळवारी संध्याकाळपासूनच वाहतूक कोंडीला सुरुवात झाली. रात्री अनेकांना या आंदोलनामुळे 5 ते 6 तास अडकून पडावं लागलं होतं. आंदोलकांनी पर्यायी मार्गावर सुद्धा टायरची जाळपोळ केली होती. समृद्धी महामार्गावर सुद्धा वाहतूक रोखण्यात आली होती. याशिवाय रेल्वे रोखण्याचाही इशारा देण्यात आला होता आणि तसा प्रयत्न आज दुपारी झालेला सुद्धा दिसून आला. पण कुठेतरी पोलिसांनी वेळीच धाव घेत तिथल्या आंदोलकांना समज देऊन बाजूला करण्याचा सुद्धा जो प्रयत्न केला आणि मग रेल्वे रोकण्याचा प्रयत्न करण्यात आला होता आंदोलकांचा, तो कुठेतरी हाणून पाडण्यात पोलिसांना यश आलं. आता मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठानं सुमोटो याचिका दाखल करून घेण्याचं कारण काय, तर बच्चू कडूंच्या महाएल्गार किंवा महाआक्रोश मोर्चामुळे 4 राष्ट्रीय महामार्ग किंवा 4 हायवे रोखले गेले. नागपूर शहर ठप्प झालं. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं, केंद्रीय मंत्री नितीन गडकरींचं, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं जे नागपूर ओळखलं जातं त्या नागपूरला खरं तर बच्चू कडूंनी यावेळी टार्गेट केलं होतं आणि थेट आपण मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी तिथे जाऊन ठिय्या मांडू, जोपर्यंत सरकार आपल्या मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत माघारी न परतण्याचा बच्चू कडू आणि आंदोलकांचा मानस होता, तो त्यांनी वेळोवेळी बोलून दाखवला होता. आपण जर आता आंदोलनाची परिस्थिती सांगायची झाली तर नागपूर वर्धा, नागपूर जबलपूर, नागपूर हैदराबाद, नागपूर रायपूर हे जे महामार्ग होते नागपूर भोवतालचे, नागपूर जिल्ह्यातून जाणारे ते 4 महामार्ग या बच्चू कडू आणि त्यांच्या आंदोलकांमुळे ठप्प झाले होते. तिथे वाहतूक कोंडी झाली होती. तिथली वाहतूक खरं तर वाहतूक कोंडी म्हणण्यापेक्षा तिथली वाहतूक रोखलीच गेली होती, कारण तिथे आंदोलकांची गर्दी होती. दुसरं म्हणजे मुंबई पुण्याच्या ज्या ट्रॅव्हल्स आहेत त्या हिंगणा मार्गे वळवण्यात आल्या होत्या. महाएल्गार आंदोलनासाठी हजारो शेतकरी नागपुरात आलेत. हिंगणा मार्गावरून आंदोलकांची शेकडो वाहनं धावताना दिसली. शहरातील मुंबई पुण्याकडे धावणाऱ्या ट्रॅव्हल्स सुद्धा हिंगणा मार्गाने वळवण्यात आल्या. आंदोलनातून राज्यभरातून शेतकरी मिळेल त्या वाहनाने पोहोचले होते. अमरावती महामार्गावर चक्काजाम सुरू झाल्यानं सर्व आंदोलकांची वाहनं या मार्गाने नागपूर शहरात दाखल होत होती. त्यामुळे संध्याकाळी 7 वाजल्यापासून हिंगणा मार्गावर सुद्धा चक्काजाम आपल्याला पाहायला मिळाला. मुंबई, पुणे, औरंगाबादकडे जाणाऱ्या ज्या खासगी बसेस होत्या त्या सुद्धा याच मार्गाने धावताना दिसल्या. यामुळे नागपूर जिल्ह्यातून जाणाऱ्या महामार्गांवर आणि महत्त्वाच्या रस्त्यांवर खरं तर वाहतूक कोंडी आपल्याला पाहायला मिळाली. आता नागपूर शहरातले कुठले मार्ग आहेत ज्यावर परिणाम झाला ते म्हणजे महाल परिसर, CA road, Gandhibagh, Itwari, Golibar चौक आणि सभोवतालचे प्रमुख रस्ते आणि LOSA क्रमांक 93 जवळील मेडिकोज भाग, टिळक पुतळा ते तेलीपुरा, रामझुला मार्ग सुद्धा बंद करण्यात आला होता. हंसापुरी चौक, कमाल टॉकीजकडून जाणारी वाहनं ही सुद्धा वळवण्यात आली होती. त्यामुळे नागपूर शहरातली जर आपण दैनंदिन जे रस्ते मार्ग आहेत जे खरं तर नागपूरकरांकडून वापरले जातात त्यावरही कुठेतरी हा बच्चू कडूंच्या आंदोलनाचा आपल्याला परिणाम झालेला पाहायला मिळाला. बच्चू कडू जर नागपुरात आहेत आणि त्यावर मुख्यमंत्री फडणवीसांची प्रतिक्रिया येणार नाही असं कसं होऊ शकतं? खरं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज एका कार्यक्रमानिमित्त पुण्यात होते आणि त्यावेळी पत्रकारांनी ज्यावेळी त्यांना बच्चू कडूंच्या आंदोलनाविषयी विचारलं त्यावेळी बच्चू कडूंच्या आंदोलनाविषयी त्यांनी काय म्हटलंय तेही समजून घेऊयात. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू या घोषणेनं खरं तर सत्तेत आलेल्या सरकारनं तात्काळ शेतकऱ्याचा सातबारा कोरा करावा यासह 8 मागण्यांसाठी शेतकरी नेते आणि माजी मंत्री बच्चू कडूंनी राज्याची उपराजधानी नागपूरला घेरलं. नागपुरातले रस्ते जाम केले, रेल्वे ट्रॅकवर उतरून काही काळासाठी आंदोलकांनी रेल रोको करण्याचाही प्रयत्न केला. दुसरीकडे सरकारनं चर्चेचा दिलेला प्रस्ताव बच्चू कडूंनी फेटाळला आणि त्यामुळे आता बच्चू कडूंच्या शिष्टाईसाठी थेट सरकारलाच पुढाकार घ्यावा लागलाय. अशातच बच्चू कडूंनी अर्ध्या रात्री फडणवीसांना मेसेज केला होता. त्यात दोघांमध्ये काय संवाद झाला सविस्तर सांगते. झालं असं की 27 ऑक्टोबरच्या सकाळी स्वतः ट्रॅक्टरचं स्टेअरिंग हाती घेत बच्चू कडू आणि आंदोलक शेतकरी हे उपराजधानीच्या दिशेने निघाले. अमरावतीतल्या बेलोरातून बच्चू कडूंचा महा आक्रोश मोर्चा किंवा महा एल्गार मोर्चा तो वर्ध्याच्या मार्गे नागपुरात धडकला. यावेळी पोलिसांनी सुद्धा नागपुरात कडेकोट बंदोबस्त तैनात केला होता. तर तिकडे बच्चू कडूंच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सरकारला मात्र कुठेतरी धडकी भरल्याचं दिसतंय, कारण मागील 2 दिवसात महसूल मंत्री बावनकुळेंनी अनेकदा बच्चू कडूंशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. खरं तर मागचे 2 दिवस बच्चू कडूंचं आणि त्यांचं बोलणं झालं की नाही याविषयी माहिती नाही, पण आज सकाळी मात्र बच्चू कडू आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्यात थेट फोनवरून संपर्क झाला आणि त्यांच्यात जो संवाद झाला तोही खरं तर माध्यमांच्या कॅमेऱ्यात कैद करण्यात आला. यावेळी बच्चू कडूंनी मात्र महसूल मंत्री बावनकुळेंचा जो चर्चेचा प्रस्ताव होता तो फेटाळून लावला आणि आपण मुंबईत किंवा मंत्रालयात बैठकीत आलो तर इथे म्हणजे नागपुरात आंदोलनस्थळी कोण असेल, आंदोलनाचं नेतृत्वच खरं तर खुद्द बच्चू कडू करतायत. त्यामुळे बच्चू कडू आणि इतर जे महत्त्वाचे नेते आहेत, अजित नवले असतील, रविकांत तुपकर असतील, कराळे मास्तर असतील, खरं तर बच्चू कडूंच्या या आंदोलनाला काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, ठाकरेंची शिवसेना असेल, म्हणजे महाविकास आघाडीतील आणि महायुतीच्या विरोधातल्या ज्या संघटना आहेत किंवा पक्ष आहेत त्यांनी एक तर पाठिंबा दिला होता. त्यामुळे त्यातले सुद्धा काही महत्त्वाचे नेते हे नागपुरात खरं तर पोहोचले. आणि मग जर यातील काही महत्त्वाचे नेते हे मुंबईत किंवा मंत्रालयात जर चर्चेसाठी गेले तर आंदोलनाचं नेतृत्व कोण करेल आणि तिथे जर काही अघटित घटना घडल्या तर त्याची जबाबदारी कोण घेईल, अशी काही कारणं देत बच्चू कडूंनी मात्र महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंचा चर्चेचा प्रस्ताव फेटाळून लावला आणि त्यांनी स्पष्ट नकार दिला आणि तसं त्यांनी माध्यमांसमोर येऊन सुद्धा स्पष्ट केलं. दुसरीकडे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी मात्र चंद्रशेखर बावनकुळेंनी माध्यमांशी म्हणताना असंच सांगितलंय की ज्या काही बच्चू कडूंच्या मागण्या आहेत त्या प्रश्नांबाबत चर्चा करून त्याबाबतचा रोडमॅप तयार करावा लागेल. त्यामुळे त्यांना चर्चेचं निमंत्रण दिलंय. काही गोष्टी अशा आहेत ज्याच्यासाठी धोरणात्मक निर्णय घ्यावे लागणार आहेत आणि त्या धोरणात्मक निर्णयांसाठी खरं तर 18 ते 19 महत्त्वाचे अधिकारी हे बैठकीला उपस्थित असणं गरजेचं आहे. पण बच्चू कडूंनी मात्र चंद्रशेखर बावनकुळेंचं जे म्हणणं आहे ते सारासार फेटाळून लावलं आणि कुठेतरी हा सरकारचाच डाव आहे की काय, की मुंबईला बोलावून आपला गेम करायचा आणि मग आपण तिथे जायचं नाही तर सरकारला इथे बोलवायचं, असं सुद्धा मत प्रहारचे प्रमुख शेतकरी नेते आणि माजी मंत्री बच्चू कडूंनी बोलून दाखवलं. म्हणजे पैसे खिशात नसताना शेतकरी हा कुठेतरी बायकोचं मंगळसूत्र मोडून आणि स्वखर्चानं ट्रॅक्टरनं इथे आंदोलनस्थळी आलाय, पण आपल्याला मुंबईला गेल्यानंतर मात्र या आंदोलकांकडे कोण बघेल, ही जी भूमिका होती बच्चू कडूंची, खरं तर ती भूमिका त्यांनी कालही लावून धरली आणि आजही त्या भूमिकेवर ते ठाम दिसले. त्यामुळे लढाई सोपी नाहीये, आले आणि गेले एवढी ही सोपी लढाई नाहीये हे सुद्धा बच्चू कडूंनी स्पष्ट केलंय. खरं तर बच्चू कडूंना जे चर्चेचं निमंत्रण देण्यात आलं होतं ते आधी कुठेतरी त्यांनी एक्सेप्ट केलं होतं, पण नंतर मात्र त्यांनी जी परिस्थिती बघितली त्यानंतर सगळ्या गोष्टी बदलल्या असा दावा कुठेतरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलाय. आता देवेंद्र फडणवीसांनी याविषयी बोलताना काय सांगितलं तर सरकारने सुरुवातीपासूनच शेतकऱ्यांबाबत सकारात्मक भूमिका ठेवली आहे. आंदोलनापूर्वी सुद्धा आम्ही बैठक बोलावली होती, चर्चा करून ज्या गोष्टी शक्य आहेत त्या करू असं सांगितलं होतं. त्याबाबत बच्चू कडूंनी सुद्धा मान्यता दिली होती. त्यानंतर मात्र बच्चू कडूंनी मला अर्ध्या रात्री मेसेज पाठवला की लोक जमा होतील आणि आम्ही त्या ठिकाणी असणार नाही, यामुळे अडचण निर्माण होऊ शकते, त्यामुळे आम्ही बैठकीला येणार नाही. म्हणजे जे माध्यमांसमोर आज बच्चू कडूंनी स्पष्ट केलं तेच खरं तर बच्चू कडूंनी रात्री उशिरा का होईना पण थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना सुद्धा कळवलं होतं आणि त्यानंतरच ती बैठक रद्द केल्याचं फडणवीसांनी स्वतः सांगितलंय. त्यामुळे या सगळ्या बैठकांच्या ज्या सत्र आहे किंवा बैठकांसाठी जो बच्चू कडूंचा नकार होता तो मुंबईत येऊन चर्चेसाठी नकार होता. वेरॅज जर चंद्रशेखर बावनकुळेंबाबत सांगायचं झालं तर त्यांनी सरकारकडून चर्चेची दारं खुली आहेत असं म्हटलं. म्हणजे आज सकाळी चंद्रशेखर बावनकुळे जे महसूल मंत्री आहेत त्यांनी बच्चू कडूंशी संवाद साधला. त्यानंतर खरं तर जे शिष्टाचारात आणि संकटमोचक म्हणून ज्यांना ओळखलं जातं त्या गिरीश महाजनांनी सुद्धा बच्चू कडूंशी फोनवरून संवाद साधला होता. त्यांनी सुद्धा तो एक प्रयत्न केला होता, पण कुठेतरी बच्चू कडू असतील, बावनकुळे असतील, त्यांची कुठेतरी फोनवरून जी शिष्टाईचे प्रयत्न होते ते कुठेतरी फलित झालेले दिसले नाहीत. त्यामुळे आता खरं तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत बच्चू कडूंना अल्टिमेटम देण्यात आलाय, तोही नागपूर खंडपीठाकडून देण्यात आलाय, मुंबई उच्च न्यायालयाकडून देण्यात आलाय. त्यामुळे आता खरं तर बच्चू कडू तो अल्टिमेटम मानतात का आणि मग सरकारकडून आशिष जायस्वाल यांच्यासोबत कुठले प्रतिनिधी चर्चेला जात आहेत आणि त्यातून काय निष्पन्न होतं हे खरं तर पाहावं लागणार आहे.
आता या सगळ्या पार्श्वभूमीवर सांगायचं झालं तर सरकारनं चर्चेला यावं, म्हणजे आंदोलनस्थळी चर्चेला यावं आणि कुठेतरी सरकारकडून आपण एखादी कृती करून घेतोय हे मला असं वाटतं की बच्चू कडूंना सुद्धा स्पष्ट करायचं असेल. त्यामुळे नागपुरातील शेतकरी आंदोलनाचा त्रास मोठ्या प्रमाणात लोकांना झालाय. रस्ते अडवल्यामुळे आणि अनेक रुग्णांना खरं तर रुग्णालयात जाण्यासाठी त्रासाला सामोरं जावं लागलं. बच्चू कडू असतील आणि इतर जे शेतकरी नेते आहेत त्यांनी चर्चा करावी आणि अशा प्रकारे लोकांना त्रास होईल अशा कोणत्याही गोष्टी करू नयेत. अशा आंदोलनांमध्ये खरं तर हौशे नवसे लोक घुसतात आणि त्यामुळे मग जे चांगल्या हेतूनं जे आंदोलन केलं जातंय तिथे मात्र त्या आंदोलनाला हिंसक स्वरूप देण्याचा प्रयत्न होऊ शकतो. त्यामुळे अशा प्रकारच्या कोणत्याही हिंसक वळण मिळणार नाही याबाबत सावधगिरी बाळगावी असं सुद्धा आवाहन खरं तर सत्ताधाऱ्यांकडून करण्यात आलंय. आणि त्यामुळे बच्चू कडूंच्या आता नेमक्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पुढे ते आंदोलन थांबवतायत का, त्यांच्या आंदोलनाबाबतची भूमिका काय असेल हे आपल्याला पाहावं लागणार आहे. आता रेल रोको आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आता बच्चू कडूंनी सरकारकडे 8 प्रमुख मागण्या केल्या आहेत. त्या नेमक्या मागण्या काय आहेत त्या एकदा शेवटी जाता जाता आपल्याला सांगते की शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी जाहीर करावी, कृषी मालाला हमी भावावर 20% अनुदान देण्यात यावं, शहरांप्रमाणे ग्रामीण भागातील घरकुलाला सुद्धा समान निकष लावावेत आणि 5 लाख रुपयांचं अनुदान द्यावं, पेरणी ते कापणीचा सर्व खर्च हा मनरेगामधून करावा, नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यात यावा कारण यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे असं बच्चू कडूंचं म्हणणं आहे. याशिवाय शेतकऱ्यांचा तिथला विरोध आहे. पुढची मागणी म्हणजे दिव्यांग, निराधार, विधवा भगिनी आणि अनाथांना मासिक 6,000 रुपयांचं मानधन दिलं जावं, मेंढपाळ, मच्छीमार यांच्यासाठी स्वतंत्र धोरण तयार करून त्यांचे प्रश्न मार्गी लावावेत, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा प्रश्न हा कायमस्वरूपी मार्गी लावावा अशा बच्चू कडूंच्या काही महत्त्वाच्या मागण्या आहेत. या 8 महत्त्वाच्या मागण्यांसह शेतकरी कर्जमाफी, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा ही खरं तर बच्चू कडूंची महत्त्वाची मागणी आहे. त्यामुळे आता फडणवीसांचं सरकार बच्चू कडूंची ही मागणी मान्य करतं का? कोर्टानं दिलेल्या अल्टिमेटम नंतर बच्चू कडूंच्या आंदोलनाला काय वेगळी दिशा मिळते? बच्चू कडू जे आंदोलन स्थळ आहे ते सोडतात का उपराजधानी नागपूर? आज खरं तर जो नागपुरातला शेतकऱ्यांनी, आंदोलकांनी वेढा घातलेला आहे ते चित्र बदलतं का हे आपल्याला पाहावं लागणार आहे. याविषयीचे अपडेट्स आपल्याला देतच राहू. तुर्तास इथेच थांबू, तोपर्यंत पाहत रहा सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.